नमस्कार, मी मुक्ता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक किलो गाजर, ते मी छान असे धुवून पुसून घेतलेले आहेत. एक वाटी साखर लागणार आहे, पाऊण वाटी तूप आणि थोडेसे ड्रायफ्रूट लागणार आहेत आणि चार विलायचीचं पावडर करून घेतलेलं आहे मी. तर मी हे गाजर सर्वप्रथम वरचे जे साल आहे ते खिसून घेत आहे. त्यानंतर त्याचा आपण किस करायचा आहे. छान असं किसणीनं खिसून घेत आहे, कद्दूकस म्हणतात तसं मी त्याला खिसून घेत आहे. त्यानंतर मी हे बॅटर एका वाटीनं मोजून घेतलेलं आहे, तर ते तीन वाट्या झालेलं आहे. छान असं आपण मंद आचेवर याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यातलं पाणी आटत आल्याच्या नंतर जेव्हा पाणी संपतं तेव्हा आपण तूप घालायचं आहे. छान अशी माझ्या हलव्याला वाफ येत आहे, म्हणजे हा आता हलवा गरम झालेला आहे. मी माझ्या हलव्याला परतून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझी रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगा, मला सहकार्य राहू द्या. छान असं आपल्याला हे आता हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्या कढईला चिटकणार नाही. मंद आचेवरच आपल्याला आपलं बॅटर जे आहे तयार करून घ्यायचं आहे. फुल गॅस करायचा नाही, गॅस फुल केला तर बाजूने चिटकत आहे. त्याला लागते पंधरा ते वीस मिनटं. त्यानंतर मी पाऊण वाटी तूप घातलेलं आहे. पूर्ण पाणी सुकल्याच्या नंतरच आपल्याला तूप घालायचं आहे. तूप जर अगोदर घातलं तर आपल्या हलव्याला वास येतो वेगळाच. त्यानंतर मी एक वाटी साखर घातलेला आहे. साखर ही अख्खी साखर आहे, त्याला काही दळून वगैरे घेतलेलं नाही आहे. साखरेचं पाणी सुटत आलं की त्याच्यामध्ये आपण घालूयात वेलची पावडर. चार वेलचीचं पावडर आहे. त्यानंतर आपण आता घालूयात ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स वरून बी टाकले तरी चालतील किंवा मिक्स केले तरी चालतील. मी अगोदरच टाकत आहे म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स होतील. वरून पण आपल्याला सजावटीसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा आहे. छान असं माझं हलव्याला चॉकलेटी कलर आलेला आहे. मी हे झाकून ठेवत आहे जेणेकरून साखरेचं पाणी होईल. एका आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वड्या पाडायच्या असतील तर वड्या पण पाडू शकता, पण त्याच्या वड्या पडत नाहीत, ते थोडंसं पाणी पाणी असतं त्याच्यामुळे. धन्यवाद.